सो मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. मालवणचा डे टू. आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे कुणकेश्वर आणि जर झालं तर आम्ही पोखरबागचा गणपती तिथे पण जाणार आहेत. सो आम्ही आमची जर्नी स्टार्ट करतोय, पण जर्नी स्टार्ट करण्याच्या पहिले बाई एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आमच्या रूममधूनच ऑलरेडी दाखवलेला आहे, बट हा बघा व्ह्यू आमच्या रूममधून आहे हा. सो इथे आम्ही आणि हा आहे व्ह्यू, काय मस्त असा व्ह्यू आहे. ठीक आहे. सो आता Swapnali थोडी तयारी करते. पाच मिनिटात आम्ही निघणार आहेत. ऑलमोस्ट आठ वाजलेले आहेत, आठ सव्वा आठच्या आसपास नाश्ता करणार आणि त्याच्यानंतर डायरेक्टली आपण फिफ्टी फाईव्ह किलोमीटर्स या फिफ्टी टू किलोमीटर्स असं काहीतरी आहे इथून कुणकेश्वर. सो जो कोस्टल रोड आहे तिथून आपण ड्राईव्ह करत जाणार आहे Malvan to Kunkeshwar. Let's go मित्रांनो, जर्नी स्टार्ट करतात आपण आपला ब्लॉग पण स्टार्ट करूया. चला निघायच्या पहिले काल आम्ही बघा ना शंख आणि शिंपले जमा केले बघा, आणि हे आम्ही घेऊन जाणार आहेत आमच्याबरोबर. हे आम्ही भरपूर मेहनत करून जमा केले. सो एकदा जवळून दाखवतो, चला. सो ह्या व्ह्यू सोबत आम्ही निघतोय आता. ठीक आहे. सो ही आमची रूम, हा आहे समुद्राचा व्ह्यू आणि हे आहे आमचं हॉटेल. सो मित्रांनो, आमची जर्नी झालेली आहे स्टार्ट. सो आता निघतोय आम्ही आमच्या हॉटेलवरून आणि जाणार आहे डायरेक्ट कुणकेश्वरला. पन्नास किलोमीटर आहे, दीड तास लागायला पाहिजे. So let's go. सकाळची ब्युटी बघा इकडची, मस्त अशी थंडी पडली आहे, जास्त नाही, आठ वाजलेले आहेत आता आणि हलकी हलकी थंडी आहे आणि थोडीशी अशी ब्रीज जशी समुद्राच्या बाजूला वाहते ना तशी हलकी फुलकी ब्रीज वाहते. हा जो रस्ता आहे तो तारकर्ली देवबागला जातो मालवणवरून. त्या रस्त्याने पहिले आम्ही मालवणला चाललेत, नाश्ता करणार आणि नाश्ता केल्याच्या नंतर पुढचा प्रवास आपला चालू राहील. सो मी आणि Swapnali आलेत नाश्ता करायला. घेतलाय साधा डोसा, सांबर, चटणी, कांदा भजी, घावणे आणि चहा वगैरे. सो दहा मिनिटात आम्ही इथून निघू. चला, आमचा प्रवास आता चाळीस किलोमीटरचा बाकी आहे. स्टार्ट करतो, मध्ये मध्ये काय येईल सीन तर Swapnali दाखवेल. ठीक आहे, चला let's go.
ही नदी बघा, खूप अशी मोठी नदी आहे.
या साईडला आहे मस्तपैकी नारळाची बाग, खूप मोठे नारळाचे झाडं आहेत त्या साईडला. ही आहे खूप मोठी नदी, असं नाव मला माहिती नाही पण खूप मोठी नदी आहे आणि खूप जास्त पाणी आहे आता सध्या हिला. ठीक आहे, भरून दुथडी भरून वाहते एकदम. आणि ह्या साईडला आहे आपली Swapnali. ठीक आहे, अं, नदी तर ह्या साईडने दाखवतोच मी, पण ह्या साईडची जी बाग आहे ती पण मला मस्त वाटली. Swapnali, तुला कसं वाटतंय?
मला वाटते की काही गोष्टी असतात त्या फक्त डोळ्यांमध्ये कैद करू शकतो, मोबाईलमध्ये नाही.
काय डायलॉग आहे, वा छान. पण खरोखर हे डोळ्यामध्ये पण आणि कॅमेऱ्यामध्ये दोन्हीमध्ये कैद झालेले आहे आता.
झालेलं आहे.
ठीक आहे, चला जातो आम्ही इथून पुढे. हा दृश्य खरोखर खूपच मनमोहक असा दृश्य आहे इथे. सगळे लोक गाड्या थांबवतात बघा, इथे भरपूर लोकांनी गाड्या इथे ब्रिजवर थांबवल्या आहेत आणि पुढे नौका पण आहे त्या साईडने जर तुम्ही बघता तर, आणि हेच पुढे समुद्राला जाते हे. ठीक आहे, चला जातो इथून पुढे आता. मित्रांनो हा ब्रिज बघा, हा व्ह्यू बघा. ठीक आहे, हा समोर आहे पूर्ण एकदम झाडी झुडपी आणि हा जो हा पूल आहे याच्या खाली जी नदी आहे पूर्ण तळ दिसतोय हिचा मला. ठीक आहे, तळ दिसतोय, पाणी जास्त खोल नाहीये पण एवढं तर आहे की म्हणजे सात आठ फूट असेल, पण तरी पण तळ दिसतोय याचा. तुम्हाला पण दगड बघू शकता तुम्ही. ठीक आहे, सो आम्ही इथे थांबलेलो आहे. कसं वाटतंय Swapnali इथे
खूप मस्त वाटतं.
आणि प्रवास कसा आहे हा? आतापर्यंत आम्ही आज अर्ध अंतर काटलेलं आहे, म्हणजे एक तास झालेला होता आम्ही निघालोय, बरोबर?
आणि हम्म, पूल थोडा असा वाहनं जातात ना तेव्हा हलतो.
एक तास हॉटेलमधून जेवण वगैरे. हा पूल, अं, जेव्हा मोठी वाहनं, लहान नाही रे, मोठी वाहनं जातात तेव्हा थोडासा हलतोय पूल, बट तो स्ट्रेच तो स्ट्रेचेबल तसंच बनवतात, म्हणजे की जास्त पडू नये म्हणून. पण बघा ना ह्या साईडला बघा, सगळेचे सगळे जे झाडं आहेत ना, अं, ते एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सगळे मी प्रत्येक जागेवर बघतोय नारळाची मोठी बाग आहे बघा, ह्या तर आहेतच, पण त्याच्या बाजूला सुद्धा एवढे मोठी मोठी झाडं आहेत. ह्या साईडला वेगळी आहेत थोडीशी. सो सुंदर आहे एकदम सगळं. सो चला आता इथून पुढे जातो आम्ही. ह्या साईडला तर आहेच पुढं लास्ट पर्यंत. चला let's go. असं वाटतंय की कुठेतरी एकदम असं जन्नत मध्ये झाले.
वा.
सेम व्हिडिओ मध्ये येऊ द्या.
काजूच्या बागा आणि आंब्याच्या बागा आहेत. मला माझ्या गावी येऊन खूप आनंद होतोय.
मित्रांनो हे स्वप्नालीचं गाव आहे, ठीक आहे, Devgad तालुका आणि अं,
माझा तालुका Devgad आणि जिल्हा Sindhudurg.
जिल्हा Sindhudurg
हा.
आणि गावाचं नाव आहे कुणकुवन, आहे ना?
कुणकवन कुणकवन.
बरोबर. सो आता आम्ही दोघं आहेत Devgad आणि मालवण रस्त्याला. आता आम्हाला इथून टर्न घ्यायचं आहे. मी दाखवतो कुणकेश्वरला जाण्यासाठी. हे बघा, हा जो बोर्ड लागलाय ना, तुम्ही समजू शकता आपल्याला जायचंय आता लेफ्ट मारायचं. पुढे जी गाडी येते ना बघा ना, ही समोरून जी गाडी येते ना, तिकडून आपल्याला इकडे लेफ्ट लेफ्टला जायचं, राईट बोलते. सो इथून जाणार आहेत आपण लेफ्टला पुढे. Let's go.
अजून एक पूल आलेला आहे. आता इथून फक्त नऊ किलोमीटर राहिलेलं आहे. ठीक आहे. आणि ह्या साईडनी पण एक नदी, तीच नदी आहे मला वाटतं, सेम तशीच आकाराची मोठी नदी आहे ही. सो हा पूल आहे आणि इथून आज साडेआठ का नऊ किलोमीटर बाकी आहे आपलं कुणकेश्वरचं मंदिर. ठीक आहे. ओके, सो आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे आणि मंदिर आमच्या आता ऑलमोस्ट पाचशे मीटर अंतरावरती आहे. समुद्र दाखवतो, म्हणजे मंदिराला लागूनच आहे समुद्र. जस्ट पोहोचले आम्ही, वन आवर थर्टी मिनिट्स, म्हणजे दीड तासाचा टोटल टाइम लागला आम्हाला. तर मित्रांनो, आम्ही अशा एक पॉइंटला पोहोचलेले आहेत दोघं, की जे स्वर्ग तर नाही पण स्वर्गापेक्षा कमी सुद्धा नाही, अजिबात कमी नाही. हा रस्ता बघा तुम्ही, ठीक आहे. Swapnali मागून तर शूट करणारच आहे. मंदिर पण आपलं समोरच आहे. ठीक आहे, let's go. एक शूट बघा, हा नक्की बघा, भारी असणार आहे एकदम. चला, हे बघ मंदिर पण समोरच आहे. आता हे बघ इथे मंदिर, हे मंदिर
हे मंदिर आहे Kunkeshwar मंदिर.
मंदिरात जायला इकडून पण आहे, इकडून पण आहे वाटतं, दोन्ही साईडने. आपण इकडून जाऊया. हे आहे मंदिर, कुणकेश्वराच्या मंदिरात पोहोचले आम्ही. ओके ओके, नमस्कार.
पेट्रोल.
हा गाभारा किती सुंदर आहे एकदम, असं वेगळ्याच डिझाईन आहे त्याच्यावरती. नो, कुणकेश्वर मंदिराच्या बाजूलाच अजून एक मंदिर आहे. ठीक आहे, सो देवीचं मंदिर आहे हे.
हे पण फार सुंदर आहे. सो मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे खूप सुंदर प्रकारे झालेलं आहे. आतमध्ये आम्ही प्रसाद घेतलेला आहे. अं, चार प्रसादाच्या पुढे आम्ही घेतलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांनी नारळ पण दिलेले आहे आम्हाला. सो तुम्हाला आम्ही आमचे पाय धुवून घेतो एकदा समुद्रामध्ये. समुद्र बघू शकता, काय सुंदर असा समुद्र आहे, एकदम बाजूलाच आहे लागून. अं, चला आता एकदा समुद्रात पाय धुतो आणि ब्लॉग आम्ही इथेच एंड करणार आहे, समुद्रात एकदा पाय धुवून. सो let's go. आणि पोखरबागचा गणपती, त्याच्यासाठी दुसरा ब्लॉग करणार आहेत आम्ही. सो कारण हाच ब्लॉग खूप मोठा झाला, ऑलरेडी मोठा झाला. सो आम्ही इथे एकदा पाय धुवून घेतो आणि आमचा ब्लॉग आम्ही आम्ही समुद्रामध्ये इथे पाय धुवायला आलेले आहेत दोघं सुद्धा. सो दोघं सुद्धा या साईडने पाणी धुतात. पाण्याचा कलर बघा केवढा मस्त, एकदम असं अं, बोलतात ना ग्रीन ब्लू कलरचं वॉटर, जे एकदम व्हाईट सँड बीच आहे, एकदम व्हाईट सँड बीच. आणि ही समुद्राची लाट आलेली आहे एकदम. बापरे, काय थंड पाणी आहे. आणि हे मागच आपलं मंदिर इथे. सो आम्ही पाय धुवून इथून निघतायत. चल Swapnali, कसं वाटलं तुला?
खूपच सुंदर.
बरं झालं ना आज आपण प्लॅन केला इकडे यायचा.
हो, खूप असं मस्त असं बघायला भेटलं आम्हाला.
ठीक आहे, सो वर्थ होता प्लॅन हा ना. चला आम्ही आमचा ब्लॉग इथेच एंड करतोय. व्हिडिओ जरा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हाईप करा नक्की व्हिडिओला. सो आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मस्त वाली लाट आली, ह्या लाटेसोबत आपला इथे व्हिडिओ करतोय मी एंड. ठीक आहे, सो ही लाट बघून आपल्या व्हिडिओला लाईक द्या. Bye bye, tata.